नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
प्रभाकर शंकर जगताप, राहणार संभाजीनगर, राहायला तालुका वैजापूर राहायला, परंतु सध्या संभाजीनगर असतो.
काय त्रास होता तुम्हाला?
पाठीचा, मणक्याचा आणि पायाला मुंग्या येत होत्या, उजव्या पायाला आणि गुडघा ठणकत होता फार दिवसापासून.
किती वर्षानंतर किंवा किती वर्षापासून त्रास होता?
तसा फार एक वर्षापासून दीड वर्षापासून त्रास होत होता.
हं.
कमरेचा जास्त त्रास होता, मानेचा याचा
हं.
जास्त बरेच दिवसापासून त्रास होता.
अच्छा. बाहेर काय काय उपचार केलेले आहे यासाठी?
मग त्या बरेच एक्सरे काढला, एम आर आय काढला, गोळ्या चालू, परंतु काही मुंग्या काही कमी होईना आणि ठणक काही कमी होईना असं.
डॉक्टरांचा काय सल्ला होता?
डॉक्टरांचा सल्ला होता की बा कमरेमध्ये हे हे झालेलं गॅप आहे, त्याच्या एखादा मला ऑपरेशन करावं लागेल, नाही तर मग इंजेक्शन द्यावं लागेल. तो त्यानंतर मग माझ्या पुतण्याने मला सल्ला दिला की बाबा मी मला असा त्रास होत होता, परंतु मी Gangapur ला गेल्यानंतर मला फरक पडला माझ्या डॉक्टरकडं गेलो आणि त्याच्यानंतर मी इथं ट्रीटमेंट चालू केली Gangapur ला.
चौदा दिवसाचे ट्रीटमेंट करायचे.
चौदा दिवसाची मी ट्रीटमेंट चालू केली त्याच त्यासाठी आणि मला एक दोन दिवसात तीन दिवसातच फार आराम पडला आणि आज चौदा दिवस कंप्लीट झाले, अजून पूर्ण त्रास कमी झालेला आहे. थोडे ठणक राहिली, बाकीचे एकदम अंग मोकळं झाल्यासारखं वाटतंय, पाठ, मान आणि गुडघे वगैरे दोन एकदम फ्रेश वाटतंय.
आता वय किती आहे तुमचं?
वय माझं त्र्याहत्तर आहे.
बरोबर. या वयातही फरक पडू शकतो का?
हो, या वयातही फरक पडू शकतो, कारण की सर्व नशा चालू होऊन सुरळीत चालू झाल्यामुळे मला त्रास नाही कोणता. चालण्यात
पूर्वी जे आकडलेलं शरीर होतं किंवा मांसपेशी जमा झालेल्या होत्या, कडकपणा होता शरीरामध्ये.
आग एकदम शरीर ढिलं झालं आणि मला जे चालण्यामध्ये जो त्रास होत होता, म्हणजे आता मी सणा जोरात चालतो, म्हणजे मला त्यावेळेस थोडा जोरात चालताना गुडघ्यावर थोडी सूज आली होती. आज गुडघा एकदम क्लिअर झाला आणि त्याच्यावर एकदम आड्या पडल्या गुडघ्यावर. पहिलं म्हणजे ताट झाल्यासारखा होता गुडघा, आता एकदम क्लिअर झाला.
बरोबर. आता इंजेक्शन किंवा ऑपरेशन किंवा बाहेर कुठल्याही मेडिसिनची गरज वाटते का तुम्हाला घ्यायला?
काहीच वाटतं काहीच का घेण्याची गरज नाही आता. मेडिसिन बी नाही, कोणा बाहेरच्या ट्रीटमेंट घेण्याची गरज नाही आता.
या Drmahajan Neuro Hospital काही मेडिसिन, आयुर्वेदिक औषधी वगैरे काही देण्यात आलं का?
नाही नाही यांचे काहीच नाही, मेडिसिन वगैरे औषध काहीच नाही, फक्त थेरपी आणि मेहनत, बाकीचे काहीच नाही याच्यामध्ये. आणि फक्त
तुम्ही जसं फरक अनुभवला तसं बाकी पेशंट्सला या ठिकाणी फरक पडतो किंवा तुम्ही काही पेशंट पाहिले या चौदा दिवसामध्ये?
मी मी माझ्या पंधरा चौदा म्हणजे दोन दिवस अगोदर आलो होतो, त्यावेळेस माझा रिपोर्ट नसल्यामुळे मला दोन दिवस लेट सोमवारपासून चालू झालं. परंतु माझ्या पंधरा दिवसामध्ये जे पेशंट आले काठीवर चालणारे, त्यांना दोन माणसांना धरून आणलेला, त्या माणसाचे दुस तिसऱ्या दिवशी काठी बाजूला केली आणि ते स्वतः आता एकटे आहेत. आणि एक सहा महिन्यापासून पेशंट म्हणजे एक पाय दोन हाताने उचलून ठेवावा लागत होता शिल्लोडचे, त्यांना दोन तीन जणांनी धरून आणलं होतं. मग ते सहा महिन्यापासून येतात, ते आज स्वतः एकटे येतात. असं
म्हणजे सर्वांनाच फरक या ठिकाणी जाणवतो.
सर्वांना जवळजवळ आत्तापर्यंत मी आता बोरणारे सरांना विचारलं, बोरणारे सरांनी स्वतः केलेलं आहे. आमचे पुतणे सभापती बाबासाहेब जगताप यांना फरक पडलेला आहे. त्यांनी तर म्हणजे नगरला कोणतं हॉस्पिटल आहे ह्याच्यामध्ये डोंगरामध्ये म्हणजे विखे साहेबांचं तिथंही प्रयत्न केला, परंतु तिथं फरक नाही पडला. परंतु त्यांनी इथं Gangapur ला Drmahajan Neuro हॉस्पिटलमध्ये फरक पडला, एकदम आता ओके झालं. त्यांच्या ऐकूनच मी बोरनर सरांचं त्यांच्या सांगितल्यावरूनच मी इथं आलो, पण मला एकदम खूप प्रसन्न वाटलं.
या
असं
या ट्रीटमेंटचा अनुभव एकंदरीतच काय सांगाल तुम्ही?
हे एकदम चांगला आणि उत्तम, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचं शरीराला बाधा नाही, आत शरीराच्या आत कोणतेही इफेक्ट होणार नाही, काही होत नाही. हा महत्त्वाचा पहिला भाग आहे त्याच्यामध्ये. म्हणजे बुवा एखादा मला मेडिसिन चुकू शकतं किंवा डॉक्टरकडून एखाद दोन गोळ्या चुकू शकतात, तुमचा किडनी वगैरे याच्यावर त्रास होऊ शकतो. हा हे इथं कोणत्याही प्रकारचं नाही, फक्त शरीराची मालिश आणि मालिश आणि शिरा चालू करून देणं म्हणजे फक्त एवढं, ते पूर्ववत करून देणं, गादी असो, तुमचं शिर असो, नस दबलेलं असो, त्याच्यामुळे कोणताही आतून शरीराला इफेक्ट होत नाही. त्याच्यामुळे हे एकदम अति योग्य आणि उत्तम
चला, तुम्ही चौदा ट्रीटमेंट घेतल्या आणि मोठा अनुभव तुम्हाला मिळाला आणि चौदा दिवस विश्वास ठेवून तुम्ही आला आमच्या.
मिळाला. हो.